ताज्या बातम्यांसाठी rashtrageet newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
इचलकरंजीत प्रोसेस कामगाराचा दगडाने ठेचून खून. कोल्हाटी समाजाचे शांतीनगर स्मशानभूमीत एका अडतीस वर्षाच्या युवकाचा दगडाने ठेचून निर्घृण खून केल्याची घटना आज रविवारी उघडकीस आली. परशुराम उर्फ प्रशांत भैरू कुराडे, वय एकवीस, राहणार इंदिरानगर, गल्ली नंबर तीन असे या मृत तरुणाचे नाव आहे. तो प्रोसेस कामगार आहे. मृतदेह दगडाने ठेचून मृतदेहावर पुन्हा मोठे दगड व सिमेंटचे तुकडे ठेवण्यात आले होते. खुनाचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. हल्लेखोरांचा शोध गावभाग पोलिसांकडून सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. घटनास्थळी पोलिसांना नशा करण्यासाठी घेणारे साहित्य आढळले असून पोलिसांनी जप्त करून मृतदेहाचा पंचनामा करून त्याचा मृतदेह इंदिरा गांधी रुग्णालयात पोस्टमॉर्टमसाठी पाठविण्यात आला आहे. पोलिसांनी या प्रकरणी गावभाग पोलिसात आकस्मिक मयत अशी नोंद केली आहे.